पार्श्वभूमीवर मनसे ॲक्शन मोडवर आली आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray amravati ला रवाना झालेत. आजपासून पुढचे 2 दिवस ते amravati दौऱ्यावर आहेत. amravati एक्सप्रेसनं ते प्रवास करत होते. तर अमित ठाकरे आजपासून 2 दिवस नाशिक दौऱ्यावर असणार आहेत. या दौऱ्यादरम्यान पदाधिकाऱ्यांसोबत बैठक देखील होणार आहे. आमचे प्रतिनिधी शुभम बायसकर हे amravati तनं आपल्या सोबत आहेत. शुभम, आजचा 2 दिवसाचा amravati हा दौरा असणार आहे Raj Thackeray यांचा, काय स्वरूपाचं नियोजन?
प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर भाजपनं मिशन विदर्भाचा नारा दिला होता. यानंतर आता मनसे ही ॲक्शन मोडवर आलेली आहे. मनसेनं सुद्धा विदर्भावर फोकस केलेला आहे. मनसेचे प्रमुख Raj Thackeray आजपासून 2 दिवस विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. आपण जर पाहिलं तर सकाळी 7 वाजता amravati एक्सप्रेसनं मनसेचे प्रमुख Raj Thackeray यांचं amravati त आगमन होणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर एका खाजगी हॉटेलमध्ये मनसेचे प्रमुख Raj Thackeray हे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ या दोन्ही क्षेत्रातील मनसेच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठकी घेणार आहेत आणि उद्या ते सायंकाळी माध्यमांशी संवाद साधू शकणार आहेत. आपण जर पाहिलं तर पूर्व विदर्भातलं नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली असेल आणि पश्चिम विदर्भातलं अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा असेल, या एकंदरीतच या सगळ्या पूर्व आणि पश्चिम विदर्भाचा आढावा जो आहे Raj Thackeray आज आणि उद्या घेणार आहेत. आज आपण जर पाहिलं तर पूर्व विदर्भाचा आढावा असणार आहे आणि उद्या पश्चिम विदर्भाचा आढावा असणार आहे. त्यासाठी मनसेचे विदर्भातले संपूर्ण नेते जे आहेत ते amravati त दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. एकंदरीतच जर पाहिलं तर Raj Thackeray हे उद्या विधानसभेच्या निवडणुकीची पहिली यादी घोषित करू शकतात. भाजपनंतर आता मनसेनं विदर्भावर लक्ष केंद्रित केलेलं असताना मनसेनं या विदर्भाच्या राजकीय घडामोडीच्या पार्श्वभूमीवर amravati हे ठिकाण निवडलेलं आहे. त्यामुळं विदर्भाच्या राजकीय गणित जर आपण पाहिलं किंवा केंद्रबिंदू जर पाहिलं मनसेच्या राजकारणाचं तर ते amravati झाल्याचं पाहायला मिळत आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद शुभम या संपूर्ण माहितीसाठी.